नमस्कार. भाजीमधील फ्लॉवर थोडासुद्धा मॅश झाला नाही. ग्रेव्ही भाज्यांच्या आतपर्यंत मुरली आहे. हॉटेलमध्ये ही भाजी चारशे रुपयाला मिळते, ती घरी फक्त पन्नास रुपयात तयार होते. फ्लॉवर बटाटा मटारची भाजी खाताना तुम्हालाही मजा येईल. घरातील कुठल्याही छोट्या मोठ्या कार्यक्रमासाठी ही भाजी व ह्याबरोबर पुरी बनवू शकता. सुरुवातीला कढईत दोन मोठे चमचे तेल गरम करूया. त्यात तीनशे ग्रॅम ताजा फ्लॉवर, चिमूटभर मीठ, शॅलो फ्राय करूया. फ्लॉवर धुवून मोठ्या आकारात कापून घेतला आहे. हा सोनेरी रंगावर परतला आहे, काढून घेऊया. अशा पद्धतीने कापून घेतलेले तीन बटाटे शॅलो फ्राय करूया. बटाटेही मोठ्या आकारातच कापले आहे. तेल कमी वापरायचे होते म्हणून आपण इथे फ्लॉवर व बटाटा थोड्या तेलातच फ्राय केले आहेत, नाहीतर ह्या भाज्या तेलात तळून घेतात. सोनेरी रंगावर बटाटेही परतले आहे. फ्लॉवर व बटाटे क्रिस्प झाले आहेत. आता कढईत चार मोठे चमचे तेल गरम करूया. दोन तेजपान तोडून घातले आहेत. जिरे एक छोटा चमचा, दालचिनी एक इंच, लवंग दोन, स्टारफूल एक, मसाला वेलची एक. परतून घेऊया. मसाले परतल्याचा सुवास येत आहे. जिरेही तडतडले आहेत. खडे मसाले परतले आहे. आता बारीक कापलेले दोन कांदे सोनेरी रंगावर मऊसूत होईपर्यंत परतून घेऊया. कांदा व्यवस्थित परतला तरच भाजीला टेक्स्चर व चव छान येते. हा सतत हलवल्यामुळे एकसारखा परतला आहे. कांदे परतल्यावर एक मोठा चमचा आले लसूण पेस्ट, दोन हिरव्या मिरच्यांचे तुकडे, मिरच्या बारीकच कापाव्या, कच्चेपणा जाईपर्यंत परतून घेऊया. आले लसणाची पेस्ट ताजी असल्यामुळे भाजीला चव छान येते. मिरच्या व पेस्ट परतली आहे. आता सुके मसाले घालूया. धने पावडर दोन छोटे चमचे, जिरे पावडर अर्धा छोटा चमचा, काश्मीरी लाल तिखट दोन छोटे चमचे, हळद अर्धा छोटा चमचा, काळी मिरी पावडर पाव छोटा चमचा. परतून घेऊया. तुम्ही चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर सबस्क्राईब करा, बेल आयकॉनवर क्लिक करा, त्यामुळे तुम्हाला नवीन रेसिपीजचे नोटिफिकेशन्स मिळतील. व्हिडिओ आवडल्यास लाईक करायला विसरू नका. मसाले परतल्यावर आता तीन टोमॅटोची पेस्ट, चवीनुसार मीठ मिक्स करून तेल सुटेपर्यंत परतून घेऊया. गॅसची फ्लेम लो आहे. तीन मिनिटांसाठी ह्यावर झाकण ठेवूया. तुम्ही बघू शकता मसाल्याला खूप छान तेल सुटले आहे, म्हणजेच मसाले व्यवस्थित परतले आहे, त्यामुळे भाजीला खूप छान चव येते. आता पाऊण कप ताजा मटार, ताजे मटार नसतील तर फ्रोझन मटार घेऊ शकता.
मटारचे प्रमाण तुमच्या आवडीनुसार घ्या. पाच मिनिटांसाठी झाकण ठेवून शिजवून घेऊया. मध्ये तीन मिनिटांनंतर एकदा भाजी हलवावी, नाहीतर ती तळाला करपू शकते. ही आपण रश्श्याची भाजी बनवत आहोत, त्यामुळे आवश्यकतेनुसार गरम पाणी ओतूया. उकळी आणूया. ह्या भाजीला गरम पाणीच वापरावे. उकळी आल्यावर तळलेले फ्लॉवर व बटाटे. फ्लॉवर व बटाटे फ्राय करताना शिजले आहेत, त्यामुळे आता ते शिजायला कमी वेळ लागेल. ही फ्लॉवर बटाटा मटार भाजी भाताबरोबर सुद्धा खूप छान लागते. तीन मिनिटांसाठी ह्यावर झाकण ठेवूया. ह्या अगोदर आपण व्हेज कोल्हापुरी ही रेसिपी अपलोड केली आहे. ती कल्पनाताई घोगले ह्यांना खूप आवडली. ह्यांना फ्लॉवर बटाटा मटारच्या भाजीची रेसिपी हवी होती, त्यामुळे आपण हा व्हिडिओ अपलोड केला आहे. शेवटी गरम मसाला पाव छोटा चमचा, कसुरी मेथी एक छोटा चमचा. ह्याने भाजीला खूप छान फ्लेवर येतो. चाट मसाला पाव छोटा चमचा, ह्यानेही भाजीची चव अजून वाढते. कोथिंबीर, आल्याचे लांब तुकडे, उभ्या कापलेल्या दोन हिरव्या मिरच्या. ही बटाटा मटर फ्लॉवरची भाजी घरातील छोट्या मोठ्या कार्यक्रमाला बनवतात. ही तुम्ही पुरी, पराठा किंवा चपातीबरोबर खाऊ शकता. तसेच साधा भात व खिचडीबरोबरही खाऊ शकता. बटाटा शिजला आहे म्हणजेच फ्लॉवरही शिजला आहे. भाजीचा फ्लेवर खूपच छान येत आहे. तुम्ही बघू शकता भाजीचा रस्सा व भाज्या एकजीव झाले आहेत. भाज्या एकीकडे व पाणी एकीकडे असे झाले नाही. भाजीला रंगही खूप छान आला आहे. दाटसरपणा असा ठेवला आहे. इथे भाजी टेस्ट करून पाहावी. मीठ कमी वाटले तर आवश्यकतेनुसार थोडेसे मीठ वापरावे. ही भाजी मस्त अशी रसरशीत झाली आहे. बनवायलाही खूपच सोपी आहे व सर्वजण खूप आवडीने खातात. तुम्ही सुद्धा ह्या पद्धतीने फ्लॉवर मटार बटाट्याची भाजी नक्की बनवा व कशी झाली ते कमेंट करून नक्की सांगा. तयार आहे फ्लॉवर बटाटा मटारची चमचमीत मिक्स भाजी. तुम्हाला जर माझा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. बघत रहा Shambhavis Kitchen. धन्यवाद.